नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं I T Shaikh sir या आपल्या युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायचं आहे इलेक्ट्रिशियन आणि वायरमॅन या दोघांमध्ये काय फरक आहे. कारण की आजच्या घडीला जर या ठिकाणी जर आपण बघितलं तर खूप सारे विद्यार्थी इलेक्ट्रिशियन आणि वायरमॅन या ट्रेडला ॲडमिशन घेण्यासाठी इच्छुक असतात. म्हणून या दोघांना इलेक्ट्रिशियन आणि वायरमॅन या दोघांमधील फरक लोकांना माहीतच नसते. म्हणून आज मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा जेणेकरून तुम्हाला याची संपूर्ण आणि डिटेल्समध्ये माहिती मिळेल. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायचं आहे इलेक्ट्रिशियन आणि वायरमॅन याचा बेसिक डिफरन्स काय आहे, म्हणजे इलेक्ट्रिशियन काय काम करतो, वायरमॅन काय काम करतो, या सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपल्याला जाणून घ्यायचं आहे. म्हणून यामध्ये तुम्हाला ॲडमिशन प्रक्रियापासून तर तो वर्क काय करतो या सगळ्या गोष्टींचे या ठिकाणी तुम्हाला विश्लेषण मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी करणार आहे. तुम्हाला जर या ठिकाणी आयटीआय ला प्रवेश घ्यायचा असेल किंवा आयटीआय तुम्ही इलेक्ट्रिशियन आणि वायरमॅन मध्ये करण्याची इच्छा असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच फायदेशीर असेल. बघा, सुरुवातीला या ठिकाणी जर बघितलं तर या इलेक्ट्रिशियन असो किंवा वायरमॅन असो याला एंट्री क्वालिफिकेशन काय, म्हणजे तुम्हाला प्रवेश घेण्यासाठी काय क्वालिफिकेशन लागतं. तर बघा, जो काय इलेक्ट्रिशियन ट्रेड आहे, इलेक्ट्रिशियन ट्रेडसाठी या ठिकाणी दहावी पास लागतं आणि वायरमॅन ट्रेडसाठी या ठिकाणी दहावी पास असेल किंवा दहावी फेल असेल तरी या ठिकाणी चालतं. पण मित्रांनो, या ठिकाणी मागणी एवढ्या जास्त प्रमाणात आहे त्यामुळे या ठिकाणी दहावी पासचेच विद्यार्थी या ठिकाणी येतात. कारण की दहावी पासवर या ठिकाणी टक्केवारी जास्त असल्यामुळे, पर्सेंटेज जास्त असल्यामुळे तर वायरमॅन ट्रेडला या ठिकाणी तुम्हाला दहावी पासच या ठिकाणी कॅन्डिडेट्स पाहायला मिळतात. त्याच्यानंतर बघा, जर तुम्हाला या ठिकाणी जर प्रवेश घ्यायचा असेल, कारण की आयटीआय ची संपूर्ण प्रक्रियाची मेरिट बेसिस म्हणजे पर्सेंटेज बेसिसवर असल्यामुळे या ठिकाणी तुम्हाला टक्केवारीची माहिती असणं गरजेचं आहे. बघा, जो काय इलेक्ट्रिशियन आणि वायरमॅन आहे त्याला कमीत कमी पंच्याऐंशी ते नव्वद प्लस या ठिकाणी असलं गरजेचं आहे आणि वायरमॅन ट्रेडला प्रवेश मिळवण्यासाठी या ठिकाणी ऐंशी ते नव्वद या ठिकाणी टक्केवारी तुमची असणं गरजेचं आहे. आता याच्यामध्ये हा काय फिक्स आकडा नाही मित्रांनो, याच्यामध्ये कमी जास्तपणा येऊ शकतं. आता आयटीआय ची बेसिक प्रक्रिया चालते कशी थोडंसं तुम्हाला या सांगतो. पर्टिक्युलर हा एक ए प्रकारचा एक आयटीआय आहे, यामध्ये इलेक्ट्रिशियन ट्रेड जो काय आहे, इलेक्ट्रिशियन ट्रेडसाठी या ठिकाणी शंभर ऍप्लिकेशन आलेले आणि हा दोन नंबरचा कॉलेज आहे ज्याला आपण बी कॉलेज म्हणू. या येथे इलेक्ट्रिशियन ट्रेडसाठी या ठिकाणी बघा, या ठिकाणी शंभर ऍप्लिकेशन या ठिकाणी सुद्धा आलेले. आता काही विद्यार्थी याच्यामध्ये असे असतात की दोन्ही ठिकाणी अप्लाय केलेले असतात, काही पर्टिक्युलर या ठिकाणी अप्लाय केलेले असतात, काही पर्टिक्युलर या ठिकाणी अप्लाय केलेले असतात. कारण की फक्त ऑप्शन निवडत असताना तुम्हाला या अशा प्रकारचं कंडिशन दिसतं. बघा, जर एक एक कॅन्डिडेट्सला या ठिकाणी जर बघितलं तर या ठिकाणी हायेस्ट कॅन्डिडेटचा या ठिकाणी विचार केला नव्वद टक्केवारीचा आला आणि बी कॉलेजला जर या ठिकाणी बघितलं हायेस्ट कॅन्डिडेट साठ टक्केवारीचा आला तर या ठिकाणी ऑटोमॅटिकच मेरिट कमी आहे. म्हणून यामध्ये जर सांगितलेलं पंच्याऐंशी नव्वद किंवा ऐंशी नव्वद या जो सांगितलं, पण याच्यामध्ये साठ पासून या ठिकाणी आल्यामुळं जेवढा काय पर्सेंटेजचा कॅन्डिडेट आला त्या ठिकाणी हायेस्ट पर्सेंटेजचा या ठिकाणी होणार आहे. म्हणून या ठिकाणी जे काय दाखवण्याचा प्रयत्न केलेले आहे ते मागच्या काही वर्षापासून जे कॅन्डिडेट येत आहेत त्या ठिकाणी त्याचा एक जनरल उदाहरण म्हणून त्या ठिकाणी दाखवलेलं आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी जर आपण बघितलं मित्रांनो, ऍडमिशन प्रोसेस कशा पद्धतीने असेल. मित्रांनो, याच्या अगोदरच मी या ठिकाणी वायरमॅन आणि इलेक्ट्रिशियन या ठिकाणी दोघांचा एक डिटेल्स व्हिडिओ या ठिकाणी दाखवलेले आहे आणि तुम्हाला या ठिकाणी शो पण होत आहे, तो या ठिकाणी तुम्ही परत या ठिकाणी पाहू शकता. तर जनरली तुम्हाला जे व्हिडिओ ते पाहिले नसेल त्यांच्यासाठी सांगतो ऍडमिशन प्रोसेस काय असतं. सुरुवातीला तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी अप्लाय करायचं असतं. अप्लाय केल्याच्या नंतर जवळील नजीकच्या कॉलेजमध्ये तुम्हाला जाऊन तुमचा फॉर्म आणि डॉक्युमेंट चेक करून तुमचा ऍप्लिकेशन फॉर्म कन्फर्म करायचा असतं. कन्फर्म केल्याच्या नंतर तुम्हाला त्या ठिकाणी लॉग इन डिटेल्स मध्ये जाऊन तुम्हाला परत त्या ठिकाणी ट्रेडची निवड करायची असते, ज्याच्यामध्ये तुम्ही इलेक्ट्रिशियन, वायरमॅन, फिटर, टर्नर जे तुम्हाला आवडणारे ट्रेड आहेत ते तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता. यानंतर आपण जर या ठिकाणी जर बघितलं तर या ठिकाणी ऍडमिशन प्रोसेसची फीस काय असेल मित्रांनो, बघा जे काही कॅटेगरीतले आहेत म्हणजे मागासवर्गीय कॅन्डिडेट आहेत त्यांच्यासाठी नऊशे पन्नास रुपये या ठिकाणी फीस राहणार आहे आणि जे काही ओपन कॅटेगरीतले आहेत त्यांच्यासाठी एकवीसशे पन्नास रुपये या ठिकाणी राहणार आहे. दोघांमध्ये जरी फीस बघितलं तर फीसच्या प्रमाणामध्ये या ठिकाणी कॉमन आहे. जे काही मागासवर्गीय विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी नऊशे पन्नास आणि अदर कॅटेगरी म्हणजे ओपन वगैरे असतील त्यांच्यासाठी एकवीसशे पन्नास आणि इकडे सुद्धा कॅटेगरी सेम एक्झाम फीस काय असेल या ठिकाणी सेम राहणार आहे. त्याच्यानंतर बघा यामध्ये ट्रेनिंगचा जर या ठिकाणी विचार केला, इलेक्ट्रिशियन ट्रेडसाठी सुद्धा या ठिकाणी दोन वर्षाचे ट्रेनिंग चालतं आणि वायरमॅन ट्रेडसाठी सुद्धा या ठिकाणी दोन वर्षाचे ट्रेनिंग राहणार आहे. त्यानंतर बघित मित्रांनो यामध्ये बेसिक डिफरन्स, आता कामाचा विषय थोडंसं आपण जाणून घेऊया. बघा एक इलेक्ट्रिशियन काय करतो, एक इलेक्ट्रिशियनचं काय काम असतं बघा, inspecting, testing, repairing, installing and modifying electrical component. म्हणजे जेवढे काय इलेक्ट्रिकल कंपोनंट आहेत त्यांचं त्यांची त्यांना बसवणं, त्यांची तपासणी करणं, त्यांना रिपेअरिंग करणं, या सगळ्या गोष्टी कोण करतं, एक इलेक्ट्रिशियन करत असतो. पण ट्रान्सफॉर्मर, जनरेशन, ट्रान्स त्याच्यानंतर transmission, distribution, electrical power, identification and types of transformer. मग एक वायरमॅन काय करतो, वायरमॅन बघा जे काय ट्रान्सफॉर्मर आहेत किंवा जनरेटर वगैरे आहेत याची संपूर्ण याला माहिती असतं आणि त्या कोणत्या प्रकारचं ट्रान्सफॉर्मर आहे याची सारा संपूर्ण या ठिकाणी माहिती दिलेली असतं. त्याच्यानंतर या ठिकाणी जर आपण बघितलं तर दुसरा महत्वाचं काय काम करतं बघा, जो काय इलेक्ट्रिशियन असतो तो काय करतो, इलेक्ट्रिशियनचं जो काय काय काम आहे ते जनरल वर्क म्हणजे घरामधील घराच्या आतमधील जेवढं काही काम आहे हा इलेक्ट्रिशियन करत असतो. या इलेक्ट्रिशियन मध्ये कन्स्ट्रक्शन साईट्स असतो किंवा जनरली वर्क असतो त्या सगळ्या या ठिकाणी तो काम करत असतो. म्हणजे घरातली वायरिंग वगैरे असेल त्या सगळ्या गोष्टी किंवा घरातील इक्विपमेंट्स जर काही खराब झाले असेल तर त्या सगळ्या गोष्टी कोण करत चांगल्या करणार, एक इलेक्ट्रिशियन करतो. तर बघा या ठिकाणी सिंगल फेज असो किंवा थ्री फेज असो यांचं कनेक्शन यांना देण्याचं काम कोण करतं, एक वायरमॅन या ठिकाणी करत असते. त्यानंतर जर या ठिकाणी जर आपण बघितलं तिसरा पॉइंट बघा, जे काही install, maintain and enhance electrical system, म्हणजे जेवढे काही इलेक्ट्रिकल सिस्टीम आहेत त्यांना मेंटेन वगैरे ठेवण्याचं काम आणि त्यांची फ्यूज, लाईट आणि वायरिंगची चेक करण्याचं काम कोण करतं? एक इलेक्ट्रिशियन करतो. तर बघा, जे काय प्रॅक्टिकल ऑपरेशन ओव्हरहेड लाईन आहेत कंपोनंटचे, त्यांना पाह-, पाहणी करण्याचं काम कोण करतं? एक वायरमॅन करत असतं. आता हे ओव्हरहेड लाईन म्हणजेच काय, एका खांबापासून ते दुसऱ्या खांबापर्यंत अशा प्रकारचे जे आपल्याला लाईन दिसतात त्या लाईन कशा असतात, वर खालून आपण वर पाहतो म्हणून याला काय म्हणतो, ओव्हरहेड म्हणतो. मग या ओव्हरहेड म्हणजे या लाईनचं काम पाहण्याचं काम कोण करणार, एक वायरमॅन या ठिकाणी करत असते. त्याच्यामध्ये तुम्हाला बेसिक एक सिंपल समजण्यासारखं एक गोष्ट आहे, ते तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. त्याच्यानंतर बघा, जेवढे काही इलेक्ट्रिकल इक्विपमेंट्स आहेत त्यांना टेस्ट करून त्यांना त्यांच्यामध्ये जो काही प्रॉब्लेम आलेला आहे ते प्रॉब्लेम या ठिकाणी तपासण्याचं काम एक इलेक्ट्रिशियन करत असतो. त्याच्यानंतर बघा, जे काही सबस्टेशन्स आहेत किंवा लो आणि हाय व्होल्टेज यामधले सगळ्या गोष्टीचं नॉलेज या ठिकाणी वायरमॅनला या ठिकाणी माहीत असतं. त्यानंतर हे जर आपण या ठिकाणी जर बघितलं बघा, एक इलेक्ट्रिकल जो आहे तो काय करतो, प्रिव्हेंटिव्ह मेंटेनन्स आणि इलेक्ट्रिकल सिस्टीमचं या ठिकाणी कंपोनंटचं काय करतो तो पाहत असतो. म्हणजे जे काही इलेक्ट्रिक कंपोनंट आहेत, साधने आहेत, तर त्यांना त्यांचं देखभाल या ठिकाणी एक इलेक्ट्रिशियन करत असतो. तर बघा, या ठिकाणी जे काही कंट्रोल पॅनल वगैरे दिसतात, मोठे मोठे ज्या ठिकाणी कन्स्ट्रक्शन वगैरे चालतात, मोठे मोठे या ठिकाणी जे काही काम चालतं कंपनीमध्ये, त्या सर्वांची वायरिंगचं कंट्रोल पॅनल जे त्या ठिकाणी त्या माध्यमातून होत असतं, त्या कंट्रोल पॅनलच्या या ठिकाणी वायरिंग असो आणि त्यांचं प्रिव्हेंटिव्ह मेंटेनन्स असो किंवा रुटीन मेंटेनन्स असो, त्या सगळ्यांची पाहणी काम करणारा कोण असतो, आपला वायरमॅन या ठिकाणी असतो. त्यानंतर जर या ठिकाणी जर बघितलं बघा, जे काही इलेक्ट्रिकल जे काही इलेक्ट्रिकल आहेत, electrical system and component to ensure proper function, म्हणजे जेवढे काही इलेक्ट्रिकल साधन आहेत त्यांची प्रॉपर फंक्शन म्हणजे चांगल्या पद्धतीने कार्य करण्याचं काम, पाहण्याचं काम एक इलेक्ट्रिशियनचं असतो. बघा, त्याच्यानंतर planning and estimate and costing and wiring, याच्यामध्ये यांचं काय काम असतं, जेवढे काही वायरिंग्स आहेत, जेवढे काही वायरिंग आहे, त्याच्यानंतर जेवढे काही त्यांचं कास्टिंग आहे, त्या सगळ्यांना पाहण्याचं काम कोण करतं, एक वायरमॅन या ठिकाणी करत असते. त्याच्यानंतर जर या ठिकाणी जर बघितलं, आता दोघांनाही सेम मुद्दा या ठिकाणी जर बघितलं बघा, जेवढे काही required document and repair and service information, जेवढे काही तुम्हाला या ठिकाणी एक वायरमॅन असतो आणि इलेक्ट्रिशियन असतो, जेवढे काही तुमचे साधन आहेत ज्याच्यावर तुम्ही काम करता त्या सर्वांचे रेकॉर्ड असतो किंवा त्यांचा रिपेअर करण्याचं काम या ठिकाणी त्यांच्यावर दिलेलं असतं. त्यानंतर जर बघितलं तर बघा, यामध्ये जेवढे काय इन्व्हेंटरी आहेत आणि त्यांना नेसेसरी सप्लाय पार्ट्स असते, जेवढे काही साधने असते त्या साधने आणि त्यांना लागणारे पार्ट्स त्या सर्वांची यांची देखभाल करण्याचं काम या ठिकाणी दोघांनाही करावं लागतं.
त्यानंतर जर बघितलं या ठिकाणी जेवढे काही प्रॉब्लेम निर्माण होतात, ज्याचे त्याचे प्रॉब्लेम्स वेगवेगळे आहेत, ज्याचे त्याचे प्रॉब्लेम्स वेगवेगळे आहेत, म्हणून या ठिकाणी दोघांनाही या ठिकाणी मेंटेनन्सचं काम या ठिकाणी करावं लागतं. आता मित्रांनो जनरली ज्या साध्या भाषेमध्ये जर या ठिकाणी जर बघितलं तर आपल्या इलेक्ट्रिशियन आणि वायरमॅन मध्ये काय फरक राहणार आहे. बघा, जो काही इलेक्ट्रिशियन आहे आणि जो काही वायरमॅन आहे, शॉर्ट फॉर्म मध्ये लिहितो मी एल आणि डब्ल्यू I. बघा जेवढे काय आता तुम्ही बघता, हा आपला एक घर आहे. या घरामध्ये जर या ठिकाणी जर आपण बघितलं मित्रांनो, आपल्याला प्रत्येक गावामध्ये अशा प्रकारची लाईन दिसते हा, आणि गावाच्या बाहेर असा एक ट्रान्सफॉर्मर या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतो. याला काय म्हणू आपण? ट्रान्सफॉर्मर म्हणू. आता हा ट्रान्सफॉर्मर पासून ट्रान्सफॉर्मर पासून लाईट काय केलेले जातं, कनेक्शन या ठिकाणी दिलेले जातं आणि यापासून या काय केलेलं असतं, अशा खांबांना या ठिकाणी दिलेलं असतं. आता या ट्रान्सफॉर्मरचं काम पाहणं कोणाचं काम आहे? वायरमॅनचं काम आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये कुठलीही जरी बिघाड आली या लाईन मधली, कुठली लाईन, हे ओव्हरहेड जे लाईन असते या लाईन मधली कुठलीही या वायरिंग मध्ये जर बिघाड आली तर ते सगळं पाहण्याचं काम कोण करतं मित्रांनो? एक वायरमॅन करतो. आणि आपल्या घरामध्ये जो काही मीटर वगैरे बसवलेला असतो त्याला सप्लाय सुद्धा हा वायरमॅनच येऊन देतो. पाहतो ना, म्हणतो ना आपण की एखाद्या वेळेस लाईट गेली किंवा एखाद्या गावामध्ये जर प्रॉब्लेम असेल तर लाईनमॅनला काम करा, लाईनमॅनला फोन करा म्हणतो की नाही आपण? साध्या साध्या सरळ गोष्टीमध्ये म्हणतो आपण वायरमॅनला काम करा किंवा एम एस सी बी ऑफिसला काम करा. एखाद्या गोष्टीमध्ये पावसाळ्या, आता पावसाळ्याचं वातावरण चालू आहे, झाड वगैरे पडलेलं असतं, वायरिंग वगैरे लाईट वगैरे नसते, मग सरळ सरळ आपण काय करतो, त्या वायरमॅनला फोन करतो की बाबा लाईट बद्दल काय, या सगळ्या गोष्टी. तर सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की ट्रान्सफॉर्मर पासून ते आपल्या घरापर्यंत लाईट आणण्याचं काम कोणाचं असतं? वायरमॅनचं असतं. तर बघा या मीटर मधून या घरामध्ये सगळीकडे सप्लाय देण्याचं काम कोणाचं असेल मग? हा इलेक्ट्रिशियनचं असेल. साध्या आणि सोप्या गोष्टीमध्ये घरामध्ये काही जरी प्रॉब्लेम आला तर त्याला सॉल्व्ह करण्याचं काम एक इलेक्ट्रिशियन करत असतो आणि घराच्या बाहेरील जेवढे काही काम असतील एक वायरमॅन या ठिकाणी करत असतो. तर हा एक साधा आणि सोप्या मोडक्या तोडक्या भाषेमध्ये सांगलेला एक डिफरन्स तुम्हाला समजण्यासारखा आहे. बाकी याच्यामध्ये काम वर्किंगचा जो काही डिफरन्स आहे ते तुम्हाला या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी केलेला आहे. मित्रांनो याच्यामध्ये अशाच प्रकारचे जर व्हिडिओ तुम्हाला जर या ठिकाणी पाहाव्यास आवडत असतील तर मला या ठिकाणी नक्कीच कमेंटद्वारे कळू शकता आणि नक्कीच तुमच्या कमेंटला या ठिकाणी प्रतिसाद म्हणून तुम्हाला तुमची मागणी पूर्ण करण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न करतो. मित्रांनो तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला काय करता, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत असेच व्हिडिओ पाहण्यासाठी त्यांना शेअर करत चला मित्रांनो. धन्यवाद.